K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात K T N Maharashtra news. काही ठळक बातम्या.
धार्मिक स्थळावरील बेकायदेशीर भोंग्यामुळे होणाऱ्या प्रदूषणावर किनवट येथील स सकल हिंदू समाजाने आक्रमक पवित्रा घेतला असून अनाधिकृत ध्वनिक्षेपक काढण्यासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निकालाची पोलिसांनी तात्काळ अंमलबजावणी करावी, असे लेखी निवेदन सकल हिंदू समाजाने किनवट पोलीस ठाण्यात दिले आहे. निवेदनात नमूद केले आहे की उच्च न्यायालयाने क्रिमिनल याचिका क्रमांक सत्तेचाळीस एकोणतीस दोन हजार अकरा दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये दिलेल्या निर्णयानुसार संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पोलीस ठाण्यांना तसेच महानगरातील संबंधित झोनच्या पोलीस उपायुक्तांना आणि ग्रामीण भागातील पोलीस अधीक्षकांना ध्वनी प्रदूषण नियंत्रण व अधिनियम उल्लंघन संदर्भात सुनावणी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या क्रिमिनल रिट याचिका क्रमांक सत्तेचाळीस एकवीस दोन हजार अकरा दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या निर्णयानुसार पोलिसांनी किनवट तालुक्यातील अनधिकृत भोंगे व त्यांच्यापासून होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाविरुद्ध तात्काळ कारवाई करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. या प्रसंगी अनेक हिंदू समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.